सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण हळदी कुंकवासाठी मोत्याची बास्केटची किचन बघणार आहे. छोटीशी किचन बनवणार आहे आपण. मी याचा एक भाग बनवून ठेवलेला आहे, अजून एक बनवणार आहे आणि मग ते पार्ट दोघी एकमेकांना जोडून आपण छोटीशी मोत्यांची क्यूट अशी बास्केट तयार करणार आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर याच्यासाठी तुम्ही सगळे प्लेन कलर वापरले तरी चालतील आणि वेगळे वेगळे कलर वापरले तरी चालतील. बघा, ह्या प्रत्येक षटकोनाला मी इथे वेगळे वेगळे कलर घेतले, म्हणजे फुलं म्हणा तुम्ही, तर सेम कलर घेतले तरी चालतील आणि तुमच्याकडे असतील मल्टी कलर तर तुम्ही घेऊ शकताय. तर बघा, सुरुवातीला पांढरे मणी घ्यायचे आहे, तीन पांढरे मणी घ्यायचे आहे. मग त्याच्यामध्ये एक कलर घ्यायचा, तो जो तुम्हाला घ्यायचा असेल फुलासाठी तो घेऊ शकताय. आणि मग परत एक पांढरा आणि परत एक हिरवा, म्हणजे असे तुम्हाला सहा मणी घ्यायचे आहे. आपल्याला सगळे षटकोन षटकोन तयार करायचे आहेत ना, त्यासाठी आपल्याला सहा मणी घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तीन मणी पांढरे, मग एक लाल, एक पांढरा, परत एक हिरवा, असे मी कलर घेतलेले आहे बघा. आणि मग त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. जसं षटकोनसाठी आपण नेहमी करतो त्या पद्धतीने आपल्याला त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. हा झाला गोल तयार करून. आता काय करायचं, ह्या तीनही मोत्यांमधून, पांढऱ्या तीन मोत्यांमधून ह्या लाल कलरच्या मण्यापर्यंत आपल्याला सुई पुढे फिरवून घ्यायची आहे. लाल मण्यातून सुई बाहेर काढायची. बघा, ह्या लाल मण्यामधून सुई बाहेर काढली आपण. आता सगळे लाल मणी घ्यायचे आहे, म्हणजे पाच मणी लाल घ्यायचे आहे. पुढे आपल्याला लाल मोत्यांचं षटकोन तयार करायचा आहे. तर त्यासाठी पाच मणी लाल रंगाचे घेतले मी. लाल रंगाच्या मण्यातून सुई बाहेर काढायची आणि त्याचा असा एक षटकोन तयार करून घ्यायचा. बघा, दोन षटकोन तयार झालेत. आता पुन्हा सुई फिरवून घ्यायची आणि हा पुढचा जो लाल मणी आहे ना, त्या लाल मण्यात पुढे सुई काढून घ्यायची आहे. आपल्याला पुढे अजून एक षटकोन तयार करायचा आहे. बघा, हे झाले दोन षटकोन. आता पुढे घेताना काय करायचं, तीन मणी पांढऱ्या रंगाचे, मग एक पिवळ्या रंगाचा मोती आणि परत एक पांढऱ्या रंगाचा मोती. असे आपले झालेत पाच मोती. आणि मग ह्याच षटकोनातून आपल्याला बघा इकडनं सुई खाली निघाली आहे ना दोरा, त्याच मोत्यातून खाली सुई काढून घ्यायची आहे आणि हा परत एक आपण षटकोन तयार केला. तर खाली आपल्याला तीन षटकोन तयार करायचे आहेत. बघा अशा पद्धतीने मध्ये आपण मध्ये आपण लाल कलरचा षटकोन घेतला आणि साईडला इथे इथे परत एक कलरचा षटकोन तयार होण्यासाठी आपण एक एक मणी ॲड केला. इथे हिरवा, इथे पिवळा. आता आपल्याला सुई फिरवून ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा पिवळ्या रंगाच्या मण्यात आपण सुई काढून घेतली आहे आणि आता तिथे सगळे पिवळेच मणी घ्यायचे आहे आपल्याला पिवळ्या कलरचं षटकोन बनवण्यासाठी. तर चार सॉरी पाच मणी घ्यायचे आहेत पिवळ्या रंगाचे. सहाचं षटकोन आपल्याला तयार करायचं आहे, त्यासाठी आपण पाच मणी घेतले आणि एक मणी तिथे आहे, त्यासाठी फक्त पाचच घेतले. बघा आता ह्याच मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची पुढच्या लाल मण्यापर्यंत. बघा पुढचा जो लाल मणी आहे ना त्याच्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. हा झाला इथे पिवळ्या कलरचा षटकोन तयार. आता पुढे बघा आपल्याला एक मणी पांढरा, एक मणी जांभळा घ्यायचा आहे, म्हणजे एक वेगळा कलर जो तुम्हाला घ्यायचा असेल, आणि परत एक पांढरा, असे तीन मणी घेतलेत आपण. आणि ह्या पिवळ्या रंगाच्या मण्यातून सुई खाली काढायची. बघा पिवळ्या रंगाच्या मण्यातून सुई खाली काढली आणि आता पुढे हा जो पांढऱ्या रंगाचा मणी आहे ना त्याच्यामध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे परत. बघा पांढऱ्या रंगाच्या मण्यात आपण सुई काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक मोती हिरवा घ्यायचा आहे, एक मोती हिरवा, एक मोती पांढरा आणि एक मोती जांभळा, असे तीन मोती घ्यायचे आणि पुन्हा इथला जो षटकोन आहे तो पूर्ण करायचा. या पांढऱ्या मण्यातून सुई मी खाली काढली आणि ह्या पुढच्या हिरव्या मोत्यापर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आहे.
बघा, आणि आता इथे आपल्याला हिरवा षटकोन तयार करायचा आहे. त्यासाठी आपण चार हिरवे मोती घेणार आहे. चारच घ्यायचे आहेत कारण तिथे दोन आहेत, त्यासाठी आपण फक्त चारच मोती घेणार आहे. तर हे घेतले चार मोती आणि इथला हा ह्या दोनही हिरव्या मण्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, हा झाला हिरवा षटकोन. इथे लाल केला, इथे हिरवा, इथे पिवळा, असे अल्टरनेट करून तुम्ही सगळे प-, पद्धतीने जे कलर तुम्हाला घ्यायचे असतील ते तुम्ही घेऊ शकताय. आता मी याला फक्त असं रोटेट करून घेते. बघा, फक्त फिरवून घेतला आहे, काहीच उलट झालं नाहीये. आता ह्या हिरव्या मोत्यामध्ये बघा, हा जो हिरवा मोती आहे ना, एक दोन तीन, तीन नंबरचा हिरवा मोती, त्याच्यावरती आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला पाचच मोती घ्यायचे आहेत, पाचच मोती आपल्याला तिथे घ्यायचे आहे. तर बघा, एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक पिंक कलरचा मोती आणि परत दोन पांढरे मोती. बघा किती मोती घेतले मी, चार मोती घेतले, चार मोती घेतले आणि हा पाचवा मोती. आता इथे आपल्याला पंचकोन तयार करायचा आहे, त्यासाठी आपण फक्त घेतले चार मोती. आता ह्या हिरव्या मोत्यातून सुई पुढे काढून हा जो पांढरा मोती आहे ना, त्या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे पुढे. बघा, पांढऱ्या मोत्यातून सुई पुढे काढली, हा झाला पंचकोन. पाचच मोत्यांचा गोल तयार केला, बघा लक्षात असू द्या. आता पुढे बघा, आपल्याला तीन मोती घ्यायचे आहे. मी त्याच्यामध्ये एक जांभळा, एक पांढरा आणि एक पिंक कलरचा घेतला. आता बघा इथे तीन मोती आहेत, त्यासाठी फक्त तीनच मोती घेतले. आता ह्या तीनही मोत्यांमधून सुई फिरवून हा जो जांभळा मोती आहे ना, पुढचा जांभळा मोती, त्याच्यामध्ये सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची आहे. बघा, हा षटकोन इथे तयार झाला आणि पुढच्या जांभळ्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. आणि आता इथे जांभळा षटकोन तयार होणार आहे, त्यासाठी आपल्याला तीनही जांभळ्या कलरचे मोती घ्यायचे आहे. हे घेतले आपण जांभळ्या कलरचे तीन मोती आणि मग ह्या तीनही मोत्यांमधून सुई गोल फिरवून घ्यायची आहे. आणि ह्या पुढचा जो पिवळा रंगाचा मोती आहे ना, त्या पिवळ्या रंगाच्या मोत्यापर्यंत आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे.
हे आपण पिवळ्या रंगाच्या मोत्यात सुई काढून घेतली. आता पुढे आपल्याला एक मोती पांढरा, एक मोती बेबी पिंक कलरचा आणि एक परत पांढरा मोती, असे तीन मोती घ्यायचे आणि ह्या जांभळ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे. हा झाला अजून एक षटकोन तयार. आणि आता हा जो पिवळा रंगाचा मोती आहे ना तीन नंबरचा, त्याच्यामध्ये सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची आहे. बघा आता पुढे आपल्याला जसं आपण इथे पंचकोन तयार केला ना तसं इथे पण पंचकोन तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी तीन कलर घेतले, तीन मोती घेतले, दोन पांढरे आणि एक pink colour, baby pink colour, कारण इथे बेबी पिंक कलरचा आपल्याला षटकोन तयार करायचा आहे त्यासाठी. आता ह्या पांढऱ्या मण्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे आणि आता या पिवळ्या रंगाच्या मोत्यातून सुई खाली काढायची. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, मी परत एकदा हे असं फिरवून घेणार आहे. मी नेहमी विणताना ह्या दिशेने विणते, त्यासाठी मला तिकडनं उलटं पडतं म्हणून मी नेहमी कुठलीही कलाकृती करताना मी उलट सुलट करत असते. तर मी जेव्हा करेल तसं तुम्ही पण करायचं. आता बघा हा जो दोन नंबरचा पांढरा मोती आहे ना त्याच्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा दोन नंबरचा पांढरा मोती त्याच्यामध्ये सुई काढून घेतली. आता इथे परत एक आपल्याला पंचकोन तयार करायचा आहे. तर त्यासाठी आधी एक बेबी पिंक कलरचा मोती घ्यायचा आणि बाकी तीन मोती आपल्याला पांढरेच घ्यायचे आहेत. आपल्याला पंचकोन तयार करायचा आहे, त्यासाठी फक्त चारच मोती घ्यायचे आणि हा एक मोती इथे आहे, त्या मोत्यातून सुई पुढे काढायची. बघा हा झाला पंचकोन तयार. आता हा पुढचा जो पिंक कलरचा मोती आहे ना, बेबी पिंक कलरचा, त्याच्यामधून सुई पुढे काढायची आणि आता इथे बेबी पिंक कलरचा षटकोन तयार करायचा आहे. तर त्यासाठी तीन मोती घ्यायचे, त्याच्यासाठी हे घेतले तीन मोती आणि ह्या तीनही मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे आणि तिथे षटकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघा हा षटकोन तयार झाला. आता जांभळ्या मण्यात सुई काढून घ्यायची आहे आपली. बघा जांभळ्या कलरच्या मण्यात आपल्याला सुई काढून घेतलेली आहे आणि आता पुढे तीनही मोती पांढऱ्याच रंगाचे घ्यायचे आहे. हे घेतले आणि आता ह्या पिंक कलरच्या मण्यातून सुई खाली काढायची आणि ह्या पुढच्या पांढऱ्या मण्यापर्यंत, बघा ह्या पुढच्या पांढऱ्या मण्यापर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आहे.
आता पुढे एक डार्क पिंक कलरचा मणी आणि दोन पांढरे मणी. परत आपल्याला हा षटकोन पूर्ण करून घ्यायचा आहे आणि सुई पुढे काढून घ्यायची पुढच्या पिंक कलरच्या मण्यापर्यंत. तिथे आपल्याला आता हा जो डार्क पिंक कलरचा षटकोन घेणार आहे ना तो पूर्ण होतो. बघा तीन मोती घ्यायचे आहे आपल्याला. तीन मोती घेतले मी डार्क पिंक कलरचे आणि इथला हा जो षटकोन आहे बघा पूर्ण झाला. आता इथं फक्त शेवटला कडाला इथं जसं पंचकोन त्याला केला आहे ना त्याच पद्धतीने इथे पण पंचकोन तयार करायचा आहे. या पण सुई पुढे काढून घेतली आणि हा पण पांढऱ्या मण्यातून पण सुई पुढे काढायची आहे. आणि आता इथे पंचकोन तयार करण्यासाठी आपल्याला तीनही मोती पांढऱ्याच रंगाचे घ्यायचे आहे. हे घेतले आणि हा इथे आपण हा जो पंचकोन आहे तो बघा पूर्ण झाला आहे. आता हे दोन पार्ट आपल्याला बनवून घ्यायचे आहे, हा एक आणि हा एक, आणि ते नंतर आपल्याला एकमेकांना असे जोडून घ्यायचे आहेत. तर मग चला आपण ते जोडून घेऊया. तर काय करायचं आहे, हा जो इथला मणी आहे ना त्या मण्यात सुई काढून घ्यायची आहे. बघा आपण आता ना वरच्या बाजूने जोडत जोडत खाली जाऊया. तर बघा हे पार्ट असे दोन्ही एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहे आणि पांढऱ्या मण्यांनी आपल्याला ते जोडत जोडत जायचे आहे. तर एक पांढरा मणी घ्यायचा आहे आणि इकडचा जो मणी आहे ना त्या मण्यातून सुई खाली काढायची. आपल्याला एका एकाच मोत्याने जोडत जोडत जायचं आहे. तर बघा इथे इथे आपण एक मणी ॲड केला. बघा आता मी ही सर्व बाजू जोडून घेते आणि मग आपण इथे याला एक असा बेल्ट लावू. बघा मी सगळ्या बाजू अशा पॅक करून घेतलेल्या आहे. बघा आणि आता आपल्याला वरती एक बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा मी ह्या पंचकोनाचा जो एक मोती आहे ना त्याच्यामध्ये सुई काढून घेतली आणि आता मोती जेवढी मोठी बॅगचं हँडल पाहिजे तुम्हाला तेवढे मोठे तुम्ही घ्या. बघा जेवढे मोठे तुम्हाला हँडल बनवायचे असतील त्या मापाचे तुम्ही तितके मोती मोत्यामध्ये सुईमध्ये विणून घ्या. आणि मग इकडच्या इकडच्या पंचकोनाच्या गोलातून काढली ना सुई आपण, बघा इथल्या एका मोत्यातून सुई काढली, त्याच पद्धतीने ते इकडच्या एका मोत्यात सुई पुढे काढून घ्यायची आहे. म्हणजे ही जी हँडल आहे ना ती इथे अशी पॅक होते बघा. आणि मग आता काय करायचं, सेम हँडल तुम्हाला दुसऱ्या बाजूला पण करायचं आहे बघा. मग आता इकडच्या मण्यातून सुई बाहेर काढायची बघा. आणि आता इथे पण सेम इतकेच मोती घ्यायचे आणि दुसरं हँडल तयार करायचं. बघा परत मी इकडची पण सगळी लाईन विणून घेतली आहे मोत्यात आणि इकडे आता ही जॉईन करायची. बघा दोन हँडल लावले आहे मी, तुम्हाला एक लावायचं असेल तर एक लावा, अजून वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करायचं असेल तर करू शकताय. हँडल कसे लावायचे तुम्हाला तुमच्या हिशोबाने लावा. आता हे आपलं पर्स आपली पूर्ण झालेली आहे, बास्केट छोटीशी. आणि इथे सुईला आपण सुईने इथे गाठ द्यायची आहे एका ठिकाणी आणि एक दोन मोत्यांमधून सुई जरा फिरवून घ्यायची आहे आणि मग दोरा कट करायचा आहे. बघा आपली ही जी छोटीशी पर्स आहे, छोटीशी पर्स म्हणा बॅग म्हणा, तर ती पूर्ण झालेली आहे बघा. बघा तुम्ही हळदी कुंकवाच्या वाणात देऊ शकताय आणि याच्यामध्ये तुम्ही पैसे पण ठेवू शकताय. एक रुपया आपण दक्षिणा म्हणून देतो तर तुम्ही याच्यामध्ये एक रुपया पण ठेवू शकताय, पैसे पण याच्यामध्ये ठेवता येतील. तर अशी ही आपली पर्स पूर्ण झालेली आहे. छोटीशी हँडबॅग म्हणा किंवा बास्केट म्हणा, नक्की करून बघा तुम्ही. आणि हळदी कुंकवाच्या वाणासाठी तुम्ही, संक्रांती वाणासाठी तुम्ही याचा वापर करू शकताय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तर सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.